अनंत गीते कृतघ्न आणि उपकाराची जाण नसलेला माणूस,भाजप आमदार रविंद्र पाटील यांची बोचरी टीका. पेण मतदारसंघातून मागच्या निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार अनंत गीते यांना विजयी करण्यासाठी मदत करण्यात आली, पण त्यांनी एकदाही भेटून किंवा साधा फोन करून आभार व्यक्त केला नाही. अनंत गीते हे कृतघ्न, उपकाराची जाण नसलेला माणूस असल्याची बोचरी टीका पेण मतदारसंघाचे भाजपचे आमदार रविंद्र पाटील यांनी केली. चारशे पार करून तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्याची जबाबदारी आपल्यावर असल्याचे त्यांनी सांगितले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पेण तालुका भारतीय जनता पार्टी बूथ कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. आमदार रविंद्र पाटील यावेळी बोलत होते. अनंत गीते हे कृतघ्न, उपकाराची जाण नसलेला माणूस असल्याची बोचरी टीका पेण मतदारसंघाचे भाजपचे आमदार रविंद्र पाटील यांनी केली. चारशे पार करून तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्याची जबाबदारी आपल्यावर असल्याचे त्यांनी सांगितले.
टाकायला मिळालं पाहिजे असं कार्यकर्त्यांचं सर्वांचं मत होतं. आणि जवळजवळ सात आठ महिने त्यावर संपूर्ण घोकंपट्टी चाललेली होती. ही घोकंपट्टी चाललेली असताना कार्यकर्ता सज्ज झाला होता. बावन्न सालापासून कधीही भाजपला या मतदारसंघात लोकसभेची उमेदवारी नव्हती आणि ती उमेदवारी या निमित्तानं का काही का होईना धैर्यशील दादांच्या रूपानं ही उमेदवारी आता मिळेल आणि आम्हाला मत टाकायला मिळेल असं लोकांचं सर्वांचं कार्यकर्त्यांचं मत होतं. आणि मग ते मत पूर्णत्वास गेलं नाही म्हणून थोडी शंका निर्माण झाली की कुठेतरी पाल चुकचुकल्यासारखी झाली आणि आम्हाला त्या ठिकाणी ती उमेदवारी मिळाली नाही.
यावेळी समन्वयक प्रसाद लाड यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी देवेंद्र फडणवीस तसेच आम्हाला जेलमध्ये टाकण्याची तयारी केली होती असा गौप्यस्फोट केला. तसेच यामुळेच उद्धव सरकार कोसळले असेही त्यांनी सांगितले. तर वरिष्ठ नेतृत्वाकडून धैर्यशील पाटील यांना राज्यसभेची संधी देण्यात येणार असल्याचे सांगत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकदा शब्द दिला की तो शब्द पाळला जातो असे सांगितले. सुनील तटकरे यांना निवडून आणण्यासाठी घड्याळ चिन्हाचे बटन दाबण्याचे आवाहन त्यांनी केले. तटकरेंना मत म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींना मत असे त्यांनी सांगितले.
संधी कधीतरी मिळेल, देवेंद्रजींवरती विश्वास आहे. देवेंद्रजींना ही माहिती कोणीतरी सांगितली आणि मला त्यांनी तात्काळ सागर बंगल्यावर बोलवलं.
मला म्हणाले, प्रसाद, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री आहेत, तू कधी जेलमध्ये जाशील तुला माहिती आहे का? मला कधी जेलमध्ये घालतील तुला माहिती आहे का? प्रवीण दरां दरेकरांची चौकशी लावली आहे तुला माहिती आहे ना? गिरीश महाजनांना जेलमध्ये घालण्याची तयारी चालू केली आणि उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या तमाम नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना जेलमध्ये घालण्याचं स्वप्न मनामध्ये बाळगलं होतं. ते जर आपल्याला स्वप्न त्याचं मोडायचं असेल तर तुला पाचव्या नंबरवर उभं राहावं लागेल आणि पस्तीस मतं आणून हे सरकार आपल्याला पाडावं लागेल.
व्यासपीठावर समन्वयक तथा आमदार प्रसाद लाड, भाजप प्रभारी बाळासाहेब पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील, वैकुंठ पाटील, निलिमा पाटील, प्रीतम पाटील, डी बी पाटील, मिलिंद पाटील, श्रीकांत पाटील, मंगेश दळवी आदी भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.